लोणंदमधील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी भरविला बालक पालक आनंद मेळावा. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. लोणंद शहरामधील अंबिका माता मंदिरामध्ये अंगणवाडी लोणंद विभागातर्फे मदतनीस आणि सेविका यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर रीतीने बालक पालक आनंद मेळावा भरवण्यात आला होता. या मेळाव्यासाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी खंडागळे साहेब तसेच लोणंदचे ज्येष्ठ नेते माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील, माजी समाज कल्याण जिल्हा परिषद सातारा लोणंद नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ मधुमती ताई गालिंदे, माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, नगरसेवक रवींद्र क्षीरसागर, नगरसेवक सागर शेळके पाटील, दीपाली शेळके पाटील, सुप्रिया शेळके पाटील, ज्योती डोणेकर, सचिन शेळके पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी लोणंद शहर आणि परिसरातील सर्व सेविका, मदतनीस आणि असंख्य बालक आणि पालक उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करताना माजी समाज कल्याण समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील म्हणाले की लोणंदमधील सर्व अंगणवाड्यांचे कामकाज अतिशय सुंदर रीतीने चाललेले आहे. लहान मुलांचा शिक्षणाचा पाया अंगणवाडीमध्येच भरला जातो. तसेच नगरसेवक सागर शेळके पाटील यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. त्याच पद्धतीने सभापती आनंदराव शेळके पाटील हे म्हणाले, लोणंदमधील सर्व अंगणवाड्यांचे कामकाज हे अतिशय सुंदर रीतीने चाललेले आहे. लहान मुलांचा शिक्षणाचा पाया या अंगणवाडीमध्येच भरला जातो. सागर शेळके पाटील यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, आज अंगणवाडी इंग्लिश मीडियमच्या शिक्षणापेक्षा मोफत आणि चांगल्या प्रकारचे शिक्षण मिळत असून नगरपंचायतीच्या माध्यमातून संपूर्ण सहकार्य केले जाईल. तसेच सावतामाळी अंगणवाडीच्या समोर वैयक्तिक खर्चामधून ग्रिल बसवून देण्यात येईल. तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी खंडागळे साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की अंगणवाडीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे शिक्षण देत असून त्याचबरोबर अतिशय पौष्टिक असा आहारही दिला जातो. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे कौतुक सर्व मान्यवरांनी केले. या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी लहान मुलांना समजण्यासाठी खेळणी, चित्रकला, पुस्तके यांच्या माध्यमातून स्टॉल लावले होते. या स्टॉलवर असंख्य बालक आणि त्यांचे पालक यांनी गर्दी केली होती. अशा पद्धतीने हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदात बालक पालक आनंद मेळावा साजरा झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंगणवाडी कार्यकर्त्या वैशालीताई यांनी केले आणि शेवटी सर्व मान्यवरांचे आभार स्वामीताई यांनी मानले.
सातारा नागरी पश्चिम विभाग लोणंद आयोजित बालक पालक आनंद मेळावा या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित लोणंद नगरीचे खंडाळा तालुक्याचे नेते, सातारा जिल्हा परिषद समाज कल्याणचे माजी सभापती सन्माननीय आनंदराव शेळके मामा, त्याचबरोबर नव्यानं खंडाळा तालुक्याला प्रकल्प अधिकारी म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते खंडागळे साहेब, आमच्या सभागृहातले सहकारी नगरसेवक माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव शेळके पाटील, दीपालीताई शेळके पाटील, ज्योतिताई टोणीकर, सुप्रिया शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष रविभाऊ क्षीरसागर, माजी नगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक सचिन बापू, आमचे सहकारी सुनील यादव, रोहन भैया आणि या मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या या लहान मुलांचे पालक, त्याचबरोबर आणि हा मेळावा यशस्वी करण्यासाठी आमच्या अंगणवाडी सेविका आणि त्यांच्या मदतनीस या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर अतिशय चांगला आणि स्तुत्य उपक्रम आपण आज या ठिकाणी घेतलाय, त्याबद्दल प्रथमतः मी लोणंद नगरीच्या वतीने आपणाला साहेब शुभेच्छा देतो. या ठिकाणी आल्यानंतर पाहिलं की आपण अंगणवाडी हा जो एक कन्सेप्ट आहे, म्हणजे आता लोकांच्या पर्यंत खरं तर पोहोचलेला नाही तेवढा. लोकांच्यात गैरसमज आहे की अंगणवाडीत जायचं, मुलांना दोन तास बसायचं, भात शिजवलेला खायचा आणि घरी परत यायचं, ही एक लोकांच्या मनामध्ये ही एक मानसिकता तयार झालेली आहे. आणि खंडाळे साहेब म्हणले स्पर्धेचं युग आहे, मराठी आणि इंग्लिश माध्यमाच्या शाळांची स्पर्धा आहे. प्रचंड इंग्लिश माध्यमाच्या शाळा आपल्या भागातील होत आहेत. त्याच्यामध्ये आमच्या सहकारी नगरसेविका म्हणाल्या की त्यांचाही मुलगा आहे, माझाही मुलगा इंग्लिश मिडियमला आहे. अगदी नर्सरीला सुद्धा आम्हाला तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपयाची फी त्या ठिकाणी भरायला लागते. आणि आपल्या या अंग अंगणवाडीमधून मोफत शिक्षण दिलं जातं, एकही रुपयाचा कोणता भार त्या कुटुंबावर दिला जात नाही. स्वामी मॅडम माझ्या इथे भाडेकरी युपी आणि मामा मध्य प्रदेशच्या लोकांची सुद्धा मुलं अंगणवाडीत आहेत, म्हणजे कौतुक.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.